मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असून त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यामुळे सरकारनं दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी तात्काळ अधिवेशन घेऊन आरक्षण देण्याची प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी करत कुरुंदवाडमध्ये सकल मराठा समाजानं बंदचं आवाहन केलं होतं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून मराठा समाजाच्या मागणीला पाठिंबा दिला. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्यानं आरक्षणाची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी अशी मागणी करत सकल मराठा समाजानं कुरुंदवाड बंदची हाक दिली होती. त्यानुसार व्यापाऱ्यांनी आपले सर्व व्यवहार कडकडीत बंद ठेवले होते. त्यामुळे कुरुंदवाड शहरात दिवसभर शुकशुकाट जाणवत होता. मराठा समाज बांधवांनी कुरुंदवाड शहरातून निषेध रॅली काढली. नगरपालिका चौकात आल्यावर रॅलीचं निषेध सभेत रूपांतर झालं. या निषेध सभेत बोलताना अनेक वक्त्यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. राज्य सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली आहे खरी, मात्र त्याची पूर्तता करण्यासाठी कोणतीच हालचाल केलेली नाही. त्यामुळं मनोज जरांगे यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड झाल्यास त्याला राज्य शासन जबाबदार राहील असा इशारा माजी नगराध्यक्ष दयानंद मालवेकर यांनी दिला. यावेळी वैभव उगळे, महिपती बाबर, गोपाळ चव्हाण, बबलू पवार, मिलिंद गोरे, रामचंद्र मोहिते, नायकू ढेरे, रमेश भुजुगडे, कृष्णा नरके, अण्णासाहेब शिंदे, सुरेश बिनगे, राजू आवळे, आनंदा पवार, तुकाराम पवार, आनंदा बेले यांच्यासह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.